नमस्कार, खूप जणांच्या कमेंट्स येत आहेत, मॅडम आमच्या पूर्ण शरीरावर तर फॅट नाहीये, पण हे जे पोट आहे ना, हे पोटाची ढेरीच पुढे आलेली आहे आणि इथून असा टायर झालेला आहे, म्हणजे जे ओटी पोट असतं ना ते खाली लटकलेलं आहे. प्रेग्नेन्सी नंतर सुद्धा जे आपलं पोट असतं ना ते खालीच जे जास्त लटकलेलं असतं, किंवा आपण जर वेट लॉस करत असेल ना तर काय होतं माहितीये, पोट ना जर समजा मोठं असेल तर ते हळूहळू त्याची जी चरबी आहे ना ती खाली लटकते. ते जर कमी करायचं आहे ना, मी तुम्हाला एकदम सोपे एक्सरसाइज सांगणार आहे, कोणीही करू शकतं असं सांगणार आहे. इथे तुम्हाला खाली झोपायचंय आणि हे व्यायाम करायचे. सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला 30 वेळा काउंट करून याचे 3 सेट मारायचे आहेत. 30 30 30 असे 3 सेट. एक सेट मारलात की थोडं थांबायचं आहे, त्यानंतर दुसरा सेट, त्यानंतर तिसरा सेट करून बघा, 100% रिझल्ट दिसणार आहे. एकदम सोपे व्यायाम दाखवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर काय आहे की तुम्हाला आहार सुद्धा व्यवस्थित घ्यायचा आहे. मी माझ्या चॅनलवरती आहार कसा घ्यायचा आहे याचा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला आहे. तुम्ही काय करता, व्हिडिओ पाहता, दुसऱ्या दिवशी 2 दिवस करता, तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी करतच नाही. असं केल्यात तर होणार नाहीये. तुम्ही ना रेग्युलरली करत राहा, बघा तुम्हाला फरक दिसतो की नाही, 100% फरक दिसणार आहे. तर चला, वेळ अजिबात वाया घालवायचा नाहीये आणि एक्सरसाइजला सुरुवात करूया. जर तुम्हाला माझ्यासोबत कंटिन्यू करायचं आहे ना तर व्हिडिओ समोर ठेवा आणि माझ्यासोबत करून पहा. कुठेही जिथे तुम्ही झोपलेला असाल ना तिथे हे व्यायाम तुम्ही करणार आहात. बेडवरती बसून सुद्धा तुम्हाला जमणार आहे. तर चला, सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहूया. इथे आपल्याला भिंतीचा आधार घेऊन करायचा आहे. पहिला व्यायाम बघा, दोन्ही पाय आपल्याला इथे अशा भिंतीवरती ठेवायचे. आता केवढं अंतर असलं पाहिजे की आपला पाय आहे ना आपल्याला व्यवस्थित असा फोल्ड ठेवता येतोय, जास्त त्रास होत नाही आपल्याला पाय तिथे आपल्या भिंतीला टच करायला. असं व्यवस्थित अंतर घ्या आणि आपल्या शोल्डर लेवल अंतर ठेवायचंय पायांमध्ये. बस, सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही हात असे ठेवायचे, हात सरळ ठेवायचे आणि आपल्याला वरती उठायचंय आणि हात बरोबर आपल्या इथे गुडघ्याला टच करायचे. पुन्हा हात खाली जाणार आहेत. ही एक्सरसाइज करताना पोट आहे ना आपल्या, समजा आता पोट पुढे आलेलं आहे तर पोट असं वरती असणार आहे, ते आपल्याला काय करायचं असं आतमध्ये खेचून ठेवायचंय आणि हा करायचा व्यायाम. बघा, 1 2 3 4 5. जेवढा तुमचा हात आहे ना तुम्ही जिथे खालीपर्यंत टच करू शकता तिथेपर्यंत तुम्हाला करायचं आहे. मान जास्त इकडे तिकडे हलवायची नाहीये. 5 6 7 8 9 10. आता बघा, सुरुवातीला जर नवीनच करत असाल तर काय होणार आहे की तुम्हाला त्रास होणार आहे वरती उठायला. फक्त 10 वेळा काउंट करा आणि याचे 3 सेट मारा. एकदा सवय झाली 4 दिवसाने, 5 दिवसाने, 8 दिवसाने की तुम्हाला हळूहळू काउंटिंग वाढवायचे. पहिल्याच दिवशी 30 वेळा काउंटिंग करायला जाऊ नका, नाहीतर पाठ कंबर दुखणार आहे. आणि व्यवस्थित व्हेरिएशन मध्ये करा, जेवढं शक्य आहे तेवढंच वरती उठायचंय. बस, 1 एवढं झालं, 2 हा, तुमचा पूर्ण लक्ष कुठे असणार आहे माहितीये? इथे इथे असणार आहे, म्हणजे पोटावरती. हा, पाठीवरती मानेवरती सुरुवातीला थोडा प्रेशर आल्यासारखा वाटेल, पण लक्ष पूर्ण इथे ठेवा, पोटावरती ते लक्ष असणार आहे. आता हा व्यायाम झाला की आपण दुसरा व्यायाम पाहणार आहोत. काय करायचंय, थोडंसं पायांमधलं अंतर वाढवायचं आणि थोडेसे पाय आपल्याला वरती ठेवायचे आणि हात असे ठेवायचे, हात वरती जाणार आहेत. आणि काय करायचंय, इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत खाली. पुन्हा आता आपल्याला उजव्या साईडला जायचंय, श्वास घेतला, हा सेम हेच आपल्याला कंटिन्यू मध्ये करायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. इथे सुद्धा सेम आपल्याला आपल्या पोटाचा भाग आतमध्ये खेचूनच ठेवायचा आहे आणि करायचंय. बघा इथे पोटामध्ये किती जास्त प्रेशर येणार आहे, सगळा प्रेशर हा इथे आला पाहिजे. सुरुवातीला थोडं हलकंसं तुम्हाला मानेवर आल्यासारखं वाटेल. तिसरा व्यायाम आपण पाहणार आहोत. आता इथे काय करायचंय, दोन्ही हात असे इंटरलॉक करून आपल्या डोक्याखाली ठेवायचे आणि आपले जे पाय आहेत ना ते फक्त आपल्या बोटांवरती ठेवायचे, भिंतीला टच करून. पायांमध्ये सेम थोडं गॅप असणार आहे आणि पोटाचा भाग आपल्याला आतमध्ये असा स्ट्रेच करून ठेवायचा आहे आणि पाय आपला जेवढा जवळ येतोय तेवढा आपल्याला जवळ घेऊन यायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2, 1 and relax. Relax व्हायचा आहे. खूप सोपा व्यायाम आहे हा. आता नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. सेम आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना हे आपल्या बरोबर इथे कानाच्या इथे साईडला ठेवायचे. हा, पायांमध्ये सेम तसेच आपल्याला पाय ठेवायचे आणि आपला उजवा हात आपल्या डाव्या पायाच्या बोटांना टच करायचे. 1, पुन्हा पाय आपला तसाच खाली गेला पाहिजे. 2, 3, 4, 5. आता जर सुरुवातीला पायांचा पूर्ण हात असा टच होत नाहीये, पाय जवळच येत नाहीये, त्यांनी काय करायचं, इथे टच केलं तरीही चालेल, हां, किंवा गुडघ्याला टच केला तरीही चालेल. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. बघा किती सोपा आहे, जमेल, करून बघा, प्रयत्न केल्याशिवाय जमणार नाहीये. आता आपल्याला नेक्स्ट काय करायचंय, आपले दोन्ही हात असे ठेवायचे आणि हात वरती असणार आहेत आणि पाय सरळ वरती उचलायचे. बघा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. बघा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. होते की नाही सोपे व्यायाम, नक्की करून पाहायचे आहेत. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. कुठून हा माझा व्हिडिओ पाहताय हे कमेंट्स करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.